नमस्कार. अलवार कधी तलवार कधी, पैठणी सुबक नववार कधी. अलवार कधी तलवार कधी, पैठणी सुबक नववार कधी. कधी कस्तुरीचा दरवळ देवी ती सप्तसूर्याने सवार कधी. कधी कस्तुरीचा दरवळ देवी ती सप्तसूर्याने सवार कधी. डौलात फडकते रायगडी नाचते कधी भीमेकाठी. डौलात फडकते रायगडी नाचते कधी भीमेकाठी. ही माझी माय मराठी, ही माझी माय मराठी. प्रत्येकाच्या भावभावना पोहोचवण्याचे माध्यम म्हणजे मराठी. तीच आहे आपली मराठी भाषा. जसं आपण इयत्ता पहिलीपासून आपली शैक्षणिक वाटचाल सुरू होते, तसेच वाटचाल माझ्या माय मराठीचे पाहूया. माझ्या मराठीची ऐतिहासिक उत्पत्ती.
ऐतिहासिक उत्पत्ती. वेदपूर्वकालीन भाषा संस्कृत, पाली, प्राकृत भाषेपासून महाराष्ट्र आपल्या तयार झाली असावी, अशी माझी मराठी भाषा.
जिने शिकवले व्यक्त व्हायला आहे ती सदैव माझ्या ओठी. जिने शिकवले व्यक्त व्हायला आहे ती सदैव माझ्या ओठी. अशी माझी माय मराठी, अशी माझी माय मराठी. जी जतन केलेलं आहे विविध साधनं, माझ्या माय मराठीची ऐतिहासिक साधने.
मराठी भाषा ऐतिहासिक साधने: कोरीव लेखे, शिलालेखे, ताम्रपट, लोकसाहित्य, अनापत्रे, तहनामे, बखरी, पोवाडा यांनी समर्पित झालेली मराठी, अशी ही मराठी.
जिने जन्म दिला अनेक थोरांना आहे अभिमान त्यांचा सदैव माझ्या माथी. जिने जन्म दिला अनेक थोरांना अभिमान त्यांचा सदैव माझ्या माथी. अशी माझी माय मराठी, अशी माझी माय मराठी. जाणूया वैदिक मराठी.
वेदकालीन भाषा. वेदकाळात ज्या बोली भाषा होत्या त्यात मराठीचा जन्म झाला. वेदात संस्कृत भाषेच्या स्वभावाशी विसंगत भावविशेष असणारी माझी मराठी भाषा, अशी ही मराठी.
माय मराठी सात मराठी, अनेक भाषांचा भावार्थ मराठी. माय मराठी सात मराठी, अनेक भाषांचा भावार्थ मराठी. मत मराठी सात मराठी, जगण्याला अर्थ मराठी. मत मराठी सात मराठी, जगण्याला अर्थ मराठी. असा अनेक भाषां संबंध असणारी मराठी पाहूया. मराठी भाषा इतर संबंध.
मराठी व इतर भाषा संबंध. प्राकृत भाषा मागधी, पैशाची पाली, महाराष्ट्र सौरसेनी या भाषेतून मराठी शब्दाची उत्पत्ती झाली, अशी ही मराठी.
संत ज्ञानेश्वर म्हणतात, माझ्या मराठी गोडी किती कौतुके, अमृताही पैसे सुके. येथे अक्षराची तुम्ही अशी माय मराठी संतांनी समृद्ध केली. मराठी संतांचे योगदान.
मराठीत संतांचे योगदान. मराठी वाङ्मय निर्मितीत श्री चक्रधर, संत ज्ञानेश्वर, नामदेव तुकाराम व ज्ञानेश्वर, नामदेव तुकाराम, चोखामेळा या संतांनी तर इतर वामन पंडित, महिपती, मोरोपंत
मराठी बालंगोत्सव अशी. आमच्या मनामनात रंगते मराठी, आमच्या उराउरात दंगते मराठी, आमच्या रगारगात स्पंदते मराठी, आमच्या नसानसात नाचते मराठी.
समृद्ध मराठी भाषा अनेकांच्या मिश्रणातून, अनेकांच्या मुखातून ओठातून समृद्ध झाली माझी मराठी.
होईल तलवार झाली तर भवानी मातेची होईल.
याच्यानंतर.
परत मानव जन्म मिळाल्यास मराठीच होईल, मराठीच होईल, मराठी.
वीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, वाकुळ होते, फुलते फुटते, खोल कुठे गलगलते. कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे आणि गीतांचे हे झाड पुढे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प चरणी अर्पण करणाऱ्याचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगला अभिनय भान हरपुनी जाते. कसली जादू होते, भागुनी सारे जाते, रसिकांसाठी आसू आणि हसू देऊन जाते. नाटकलेचा, हा गौरव लोककलेचा, सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा. माझं नमन माय मराठीला, माझं नमन माय मराठीला, आपलं बोलीला मानतो तुला देव तुझा. असे ही रत्न हिऱ्यांची खाण, कलेची असे हिला बहुधा, असे ही रत्न जनांची खाण. करूया चला हिचा बहुमान जी जी जी, चला हिचा बहुमान जी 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 जी.
स्टॉप.